घरात आहे का कशाला, दरवाजाला आहे का कशाला? महाराज अख्खी लंका सोन्याची होती, पण तरी पण बुवा हरिभक्त करीत होता, महादेवाची पूजा करीत होता महाराज. आपल्याकडे थोडं आलं की महाराज आपण सगळंच विसरतो महाराज. त्याला वाटतं माहीत का मोठा कोणीच नाही महाराज. एक माणूस कशालाच दान धर्म करीत नव्हता, इतका श्रीमंत होता खूप, पण त्याला असं कोणी सप्त्याला पट्टी दे म्हणलं ना कतई देत नव्हता. श्रीमंती खूप खूप होती, पण काय झालं, एक दिवस त्या घरापासून भिकारी गेला आणि भिकारी गेल्याबरोबर त्याने काय केलं, दारावर चोपदार होता महाराज, ते चोपदार झोपलं होतं आणि भिकारी डायरेक्टच घरात गेला. आता ते श्रीमंत होते, त्याला ते गुरमी होती श्रीमंतीची, माहीत का पैसा कोणाकडेच नाही, पण महाराज ते भिकारी बी डेंजर होतं. डायरेक्ट घरात गेलं, ओ मामा मालक या बाहेर, काहीतरी भिकारीला दान द्या. ते असं रागात आलं महाराज, ते म्हणे तुला आतमध्ये कोणी सोडत, चोपदार कुठे? ते मला चोपदार झोपला, तू कसं काय आला? ते मला झोपला म्हणून मी आलो. ते म्हणे बर हो बाहेर, म्हणे तुला घरात कसं काय आला? म्हणे मी भिकाऱ्याला दान देत नसतो महाराज, काढून दिलं त्याला, आता जर डबल आला की तुला मारीन मला. ते म्हणला बर. महाराज ते भिकारी बी जरा डेंजर होतं, ते भिकारी राग राग गेलो तिथून निघून. पुन्हा काय झालं, दहा बारा दिवसांनी ते भिकारी परत आलं. भिकारी लय हुशार असते महाराज, काही लोक आम्ही लय हुशार. अरे बाबा तू काहीच हुशार नाही, लय चतुर होतं शिरोमणी, लय लोक हुशार आहेत महाराज. आता काय झालं, मागच्या महिन्यात आसनगावला कीर्तन होतं वर्ष श्राद्ध निमित्त. आपल्याकडे सगळे अवगुणच आहेत महाराज, गुण कोणताच नाही. तुका म्हणे झाला अवगुणाचा थारा, वाढली आळस निद्रा भाऊ. आपल्याकडे संत महात्म्याकडे काय झालं, गुणाचं वाटप झालं. देव आणि संत जीव हे तिघ जण होते, पण सगळ्यात जीव कुठं बी गैर हजरचे महाराज. चांगलं काम तिथं असेल तिथं माणसं कवा गैर हजरच आहेत. आपल्या गावात माणसं किती आहेत मला सांगा ना. आता सप्ताह चालू आहे, अखंड हरिनाम चालू आहे इथं, आता खुशाल गोदट हॉस्पिटलमध्ये झोपले असतील महाराज, पण त्यांचं महाराज ध्यानात धरायचंच नाही. मग गुणाचं वाटप झालं, आपल्याकडे सगळे अवगुणच आहेत महाराज. संत देवाकडे काय आहे, गुण लावण्याची खाणी, चतुर तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. संत महात्म्याकडे त्याच्यापेक्षा जास्त गुण आहेत महाराज. आपल्याकडे सगळे अवगुणच आहेत महाराज. ते कीर्तन झालं, हार घालायला आलं महाराज, हार घातला त्यानं, आता ते बुक्यानं बोट भरलं होतं महाराज. आता ती हुशार महाराज, त्यानं बुक्याचं बोट कुठं पुसलं, माझ्या निर्लोत पुसलं महाराज त्यानं. धन्य माता पिता तयाची म्हणून पाया पडू महाराज, तू कुठं शिकला? ते मला असं तुमचं बघून शिकलो म्हणे महाराज. आपल्याकडे सगळे अवगुणच आहेत महाराज, चांगला गुण कोणताच नाही. आपण कोणालाच चांगलं सांगू सांगू शकत नाही महाराज. आपण सांगणं आणि त्याचं वाटलं होणंच महाराज. सहज बोलणे हितोपदेश, संतांमध्ये ताकद आहे. आपल्या ताकद आहे कोणती? संतांमध्ये महाराज सहज जरी बोललो तर जीवाचं कल्याण आहे. आपण सहज बोललो की आपल्या जीवाचं वाटोळच आहे महाराज. विठ्ठला.
ते भिकारी झालं, भिकारी दहा बारा दिवसानंतर त्या वाड्यात आलो महाराज. चोपदार मला तुला एकदा सांगितलं, एकदा हांड्याला कळत नाही का? ते मला मला काहीच कळत नाही, मला मालकाला भेटायचं, मला एक बातमी आणली मला. ते मला काय झालं, तुला काय करायचं मालकाला बोलले मला. ते गेलो महाराज घरात पुन्हा, मालकाला असा राग आला का नाही, तू डबल कसं काय आला? आणि ते मला काय झालं, तुमच्या घरी त्या दिवशी आलो भीक मागायला, तुम्ही मला बोलले आणि काढून दिलं. मला मला असा राग आला, मी तसंच डायरेक्ट वैकुंठाला गेलो. मला वैकुंठाला गेलो, तुमचे मायबाप तिथे भेटले मला, मला मायबाप भेटले मला आणि त्यांचे लयच असे कापड फाटले होते महाराज. ते म्हणले बाबा खाली गेला ना आमच्या पोराला सांग बाबा सुईद्वारा दी, कापड लय फाटलेत मला. ते महाराज म्हणलं तू का सरकारच का काय रे, तू वैकुंठात कसं काय गेलतास आणि आमच्या मायबापाकडे कापड फाटलेत मला सुईद्वारा सांगितलं मला. ते मला नालायकच मला तू, अरे साधं माणूस मेल्यानंतर एक केस न येत नाही आणि तू सुईद्वारा घेऊन चाललास. अरे ते मला भिकारी तुला कळलं नाही का? अरे साधा सुईद्वारा नेऊ शकत नाही, मग एवढी प्रॉपर्टी काय कामाची तुझ्याकडं? आमच्याकडे प्रॉपर्टी पण उदारता नाही महाराज. संताकडे सगळ्याच गोष्टी आहेत महाराज, उदारता बी आहे, दान देण्याची ताकद बी आहे महाराज त्यांच्याकडे. आमच्याकडे काहीच नाही महाराज, पण आम्ही असल्यावर देत नाहीत आणि नसल्यावर देण्याची इच्छा होती महाराज. ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांना वाटतं मी आपण सप्ताह करावा, पण त्यांचं प्रारब्ध तिथं नसतं महाराज. आपलं प्रारब्ध चांगलं आहे, आपल्याकडून ही सेवा घडती महाराज. आणि ही सेवा सोडून ना जगात कीर्तन सोडून सप्ताह सोडून दुसरं काहीच नाही महाराज. या ठिकाणी फक्त काय चांगलं ऐकायला भेटते मला सांगा ना, कुठे दोन चार बाया बसल्या, मग अशी सून तुही तशी सून, महाराज हरिपाठ घेत्यात का काय घेत्यात? हिच एकमेकीचं घराणंच आहे ना महाराज. दोन चार माणसं बसले तर पुढाऱ्याच्या गप्पा सगळ्या, दोन चार पोरं बसले तर कॉलेजच्या गप्पा आहेत महाराज. आपलं सगळं असंच चाललंय. म्हणून ह्या मंडपात या, सात दिवस गॅरेज आहे, इथं नीट होऊन जा आणि मग हे साधन करा. आपण संत महात्म्याने जे साधन सांगितलंय त्या साधनातून आपल्या संसारातून काय व्हायचंय, त्या भवसागरातून पोहून पलकडे थडीला जायचंय महाराज. नाही ते तुमची पलकडीत कड तुम्हाला कधीच पोहोचू शकत नाही महाराज. म्हणून संत महात्मा विश्वास ठेवा, ते साधन सांगितलंय ते साधन करा. मग तुमचं साधन झाल्यानंतर परिपूर्ण होताल, मग तुम्हाला साधूशिवाय पर्याय नाही. अभंगातले तिसरी
संताविने प्राप्ती नाही, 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 संताविने प्राप्ती नाही. ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, देती ग्वाही येणे सात
संताविना प्राप्ती नाही. वेदामध्ये सांगितलंय बाबा, श्रुतीमध्ये सांगितलं, वेदालाही भगवान परमात्मा कळला नाही महाराज, श्रुतीलाही कळला नाही महाराज, पण तो संतांच्या मागे पुढे उभा होता महाराज. संत महात्मे जेवढे संत महात्मे झाले तर महाराज, सगळ्या संत महात्म्यांना देवाची सोडून दुसरी भक्ती केली नाही म्हणून त्यांचं सगळं देवाने केलं महाराज. प्रत्येक संतांच्या घरी आज ज्यांच्या घरी ज्यांचा आज अभंग घेतलाय त्यांच्या घरी देवाने किती वर्ष सेवा केली महाराज? छत्तीस वर्ष सेवा केली महाराज. सगळं काम करायचं देव महाराज. नाथ महाराज, नाथ महाराजाला माहित होतं हा देवी म्हणून, पण त्यांना समाजाला सांगितलं नाही. कारण का संतांची एवढी मोठी महाराज एवढी मोठी ताकद आहे की स्वतः भगवान परमात्मा त्यांच्या घरी कावडीनं पाणी भरायचं महाराज. ज्यावेळेस नाथ महाराज जशी गंगुळी हे करायची ना त्यावेळेस देव जवळ उभा राहायचा महाराज. गंगुळी असे ते चंदन असं घासून द्यायचा महाराज. इतकी साधू महात्म्याची सेवा देवाने करावी. आणि आपण कोणाची सेवा करतो महाराज? ज्यांची सेवा करून आपल्याला काहीच भेटणार नाही आपण त्यांची सेवा करतो. खरी सेवा करायची दिली सोडून आपण खोटी सेवा करतो महाराज. मग देव त्यांच्या घरी राबत होता महाराज, त्यांच्या घरी पाणी भरीत होता. मग अशी असणारे सर्व गुण संबद्ध नाथ महाराज त्यांच्याकडे आपण जर गेलो महाराज, एक माणूस काय झालं, नाथ महाराज रोज रामायण सांगायचे. रामायण सांगत असताना ते काय सांगायचे, ज्यांना देवाची प्राप्ती असेल ना त्यांना रामायण झाल्यानंतर माझी भेट घ्या. महाराज एक माणूस होता आणि तो गेला नाथ महाराजाकडे. दोन दिवस नाथ महाराजाला मला मला देवाचं दर्शन पाहिजे, देवाचं दर्शन पाहिजे. ते मला ठीक आहे. नाथ बाबा म्हणले, बाबा तू काय कर, दोन दिवसांनी ये, तू काय कर सगळी सामान तुझे वळकुटी घेऊन ये माझ्या घरी. नाथ महाराजांच्या घरी आला महाराज दोन दिवस. नाथ महाराजांचं रामायण चालू झालं. शेवट झाल्यानंतर सगळ्यांना जेवायला असायचं महाराज, म्हणून लोक रामायणाला येत होते. मग त्या ठिकाणी तो माणूस दोन तीन दिवस आला. नाथ महाराजाला म्हणला, हो तुम्ही तर रामायणामध्ये सांगतात मी देवाची भेट घालून देतो, मग मी दोन दिवस झाले देवाची मग कवा तुम्ही भेट घालून देणार? ते म्हणे बाबा मला काय टाइम भेटाय ना, आपण दोन दिवस थांब, मग तुला मी देवाची प्राप्ती करून देतो. बर थांबला महाराज तो, त्याच्या मनामध्ये तळमळ होती. संत महात्मे सांगते ते खरं होतं. नाथ महाराजांनी दोन दिवस झालं, तिसऱ्या दिवशी काय म्हणले, चल तुला देवाचं दर्शन पाहिजे का? ते म्हणला हो, आज दुपारी आपण गंगेला आंघोळ करायला जायचं. ते म्हणे ठीक आहे महाराज. नाथ महाराजांना सांगितलं, त्याला काय माहिती आता नाथ महाराज आपल्या संगत म्हणजे नेमकं काय करणार आहेत, देवाची प्राप्तीसाठी काय करावं लागतं. नाथ महाराज म्हणले पाण्याजवळ गेले, गंगेजवळ गेले, म्हणले महाराज तुम्ही आता कपडे काढा म्हणले, तुम्हाला देवाचं दर्शन पाहिजे ना? हो. ते म्हणे आपल्या दोघाला पण गंगेमध्ये जायचंय, त्या ठिकाणी देवाचे तुम्हाला दर्शन घेऊन मी घडवतो म्हणले. नाथ महाराजांनी कपडे काढले, दोघं महाराज त्या गंगेमध्ये गेले. आता गंगेमध्ये गेल्यानंतर नाभी इतक्या पाण्यात आपल्याला स्नान करावं लागतं महाराज. मग आतमध्ये पुन्हा नाथ महाराज गेले महाराज. मग काय झालं, ते म्हणे नाथ महाराज त्या माणसाला म्हणले मारा बुटकुळी. महाराज त्याने बुटकुळी मारली आणि पुन्हा वर आलं ते. नाथ महाराज म्हणले दिसला का नाही तुला देव? आता मला तुम्ही काही सांगत संत महात्मे म्हणून घेतो देवाचे असं कुठं देव भेट असतो का म्हणे, पाण्यात बुडी घेतली आणि वर आले ना. ते मला नाही. नाथ महाराज म्हणले डबल घ्या. डबल घेतले महाराज, वर आला पुन्हा ते बुटकुळी घेऊन. नाथ महाराज म्हणले भेटला का देव? ते म्हणले तुम्ही आता काय थट्टा करायला महाराज, मग दुपारच्या पाण्यात आणलं म्हणे, गार पाण्यात आंघोळ करायला आणि देव भेटून देतो आणि काय न करतो आणि असं करतो आणि सगळं खोटं आहे मला. नाथ महाराज म्हणले आता शेवटची बुटकुळी घे म्हणले, तुला खरंच देव दिसून महाराज. नाथ महाराजने त्या माणसाला बुटकुळी घेऊन दिली, वरून अशी मान दाबली जोरात. आता नाथ महाराजांमध्ये खूप ताकद होती महाराज, अशी त्याचा जीव कासावी झाला महाराज. तिनं असं सर्रकून वर आलं ते. वर आले की नाथ महाराज दगड घेऊनच मागे लागलं मला. का हो मला महाराज तुम्ही इतक्या लोकांना फसवत म्हणला, देव भेटायचे म्हणता तुम्ही पाण्यात बुडीता का मला मला नाथ महाराज म्हणले बाबा शांत हो शांत हो, तू माझ्याकडे ये. तुला मी ज्यावेळेस पाण्यामध्ये बुडवलं होतं त्यावेळेस तुला काय वाटलं? नाथ महाराज मला तिथं काय वाटलं मला, ती काय माझ्या सांगायची गोष्ट आहे का मला, तिथं काय आनंद होता काय मला, कवा पाण्यातून बाहेर येईन कवा नाही असं वाटत होतं. नाथ महाराज म्हणले बाबा ज्या दिवशी तुला संसारात असं वाटेल की तिथं कुत्र्याने उलटी केलेली आहे तिच्याकडे बघून तुला ज्या दिवशी असं वाटेल ना त्या दिवशी तुला देव भेटेल. आणि विठ्ठल.